व्हिडिओ नंबर दोनशे तेरा. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे, शीर्षक आहे, ब्राऊझर म्हणजे काय आहे, te kase kam karte. Very good. बघूया काय ते. ब्राऊझर म्हणजे नक्की काय आहे, te kase kam karte, त्याच्याकडून आपण कशा प्रकारे आपले काम करून घेऊ शकतो याची आपल्याकडे स्पष्ट माहिती नसते. बघूया मित्रांनो, बरेच लोक असे आहेत की ज्यांनी आपल्या व्हॉट्सअप किंवा फेसबुकमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ब्राउझरमध्ये त्या त्या वेबसाईटवर जात असतील. Very good. परंतु त्यांना माहीत नसेल की ते व्हॉट्सअप किंवा फेसबुकमधून बाहेर पडून ब्राउझरवर गेलेले आहेत. आता नव्याने इन ॲप ब्राउझरही विकसित झाले आहे, ज्यामुळे ॲपमध्येच वेब पेज ओपन होते. आता मुख्य विषयाकडे वळू, काय ते बघूया. आपल्याला आठवत असेल, जेव्हा इंटरनेट सुरू झाले तेव्हा इन्फॉर्मेशन सुपर हायवे हा शब्द रूढ होता. इन्फॉर्मेशन सुपर हायवे हा शब्द रूढ होता. त्याचाच आधार घेऊन असे म्हणू शकतो की इंटरनेटचा अफाट दुनियेत ठराविक ठिकाणी पोहोचण्यासाठी ज्या खुणा असतात तिथे पोहोचण्यासाठी ब्राउझरचा आपण वाहन म्हणून उपयोग करू शकतो. Very good. किंवा आणखी सोपे म्हणजे ब्राउझरला आपण ब्रिज म्हणू शकतो. ब्रिज म्हणजे पूल. इंटरनेट म्हणजे जगातल्या असंख्य कॅम्प्युटरला जोडलेले एक विशाल जाळे आहे. छान. इंटरनेटवर आपल्याला जे काही पाहायचे आहे ते सर्व इंटरनेटवरील सर्व्हरवर साठवलेले असते. पुढे बघूया. वेबसाईट असो की ॲप, त्यातील सर्व माहिती म्हणजे टेक्स्ट, इमेज, व्हिडिओ हे सर्व सर्वच एका सर्व्हरमध्ये साठविलेले असते. आपल्या स्मार्टफोन किंवा लॅपटॉप व कॉम्प्युटरमधील सर्व माहिती या सर्व्हरपर्यंत पोहोचविण्याचे काम ब्राउझर सोपे करते. Very good. Facebook, Instagram, WhatsApp किंवा गुगल ड्राईव्हसारख्या वेगवेगळ्या ॲप्समध्ये आपणास जे पाहायचे आहे ते सर्व त्या ॲपमध्ये साठवलेले असते. Very good. ते आपणापर्यंत ब्राउझरमार्फत पोहोचवते. तुम्हाला कधी कदाचित माहीत नसेल किंवा माहीत असेल, सर्वात पहिला ब्राउझर वर्ल्ड वाईड वेब्स म्हणजे डब्ल्यू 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 म्हणून ओळखला जात होता. Very good. आपण त्यालाच इंटरनेट म्हणत होतो.
त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये सर टिम बर्नर्स बर्नर्स ली नावाच्या संशोधकाने एका कॅम्प्युटरला दुसऱ्या कॅम्प्युटरशी जोडण्याचे ब्राउझरचे तंत्रज्ञान शोधून काढले. Very good. वेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळी माहिती करणाऱ्यास ब्राउझर म्हणतात. वेगवेगळी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळी माहिती काढणाऱ्यास ब्राउझर म्हणतात. मोझेक, नेटस्केप, नेव्हिगेट सारखे ब्राउझर नंतर विकसित झाले. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट कंपनीने इंटरनेट एक्सप्लोरर विकसित केले. त्यानंतर कंपनीने पर्सनल कॉम्प्युटरमध्ये विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमबरोबर ब्राउझर देण्यास सुरुवात केली. आताच्या फास्ट जमान्यात वेगवेगळ्या स्मार्टफोन कंपन्या स्वतःचा ब्राउझर विकसित करीत आहेत व आपण आपल्या स्मार्टफोनवर सुद्धा इंटरनेट फेरफटका मारू शकतो. वेगवेगळ्या स्मार्टफोन कंपन्या स्वतःचा ब्राउझर विकसित करीत आहेत व आपण आपल्या स्मार्ट स्मार्टफोनवरून सुद्धा इंटरनेटवर फेरफट फेरफटका मारू शकतो. आपण एकाच विंडोमध्ये अनेक टॅब देऊन अनेक वेब पेजवर वेब पेजवर जाऊ शकतो. त्यामुळे सर्फिंग खूपच फास्ट होते. Very good. ज्या वेब पेजवर आपणास वारंवार जावे लागेल त्याचा बुकमार्क सेव्ह केले की त्याच्या वेबसाईटवर लगेच जाता येते. छान. तसेच आपण ज्या वेबसाईटला व्हिजिट दे केले आहे त्याची हिस्ट्री देखील पाहू शकतो. ही हिस्ट्री देखील वेळोवेळी क्लिक करून आपण आपले इंटरनेट फास्ट करू शकतो. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. Very good. नमस्कार, जय हिंद.